नमस्कार, आज आपण मस्त चमचमीत अशी वांग्याची घोटलेली भाजी बनवणार आहोत. वरण भातासोबतही खाऊ शकता किंवा मग भाकरीसोबत, चपातीसोबतही खूप छान लागते ही भाजी आणि अगदी कमी मसाले, कमी साहित्यामध्ये ही भाजी तयार होते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण याचं जे एक वाटण आहे ते वाटण बनवून घेणार आहोत. तर वाटणासाठी मी इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊ शकता. एक आल्याचा तुकडा टाकायचा यामध्ये, लसूण घ्यायचा, लसूण थोडा जास्त प्रमाणात घ्यायचा आहे कारण आपण कांद्याचा अजिबात वापर करणार नाही या भाजीमध्ये आणि जास्त मसालेसुद्धा घेत नाही, तर लसूण थोडासा जास्त घ्यायचा. आणि आता ही जी कोथिंबीर आहे याचे जे देठा आहेत ते मी या वाटणामध्ये टाकणार आहे आणि जे पानं पानं आहेत ते आपण भाजीमध्ये टाकणार आहोत. तर हे आता जाडसर असं वाटून घेते. तर हे असं आपण वाटण बनवून घेतलं आहे जाडसर असं, हे हे साईडला ठेवून देणार आहोत. आता ही जी वांगी घेतली आहेत मी ती आपण बारीक अशी कापून घेणार आहोत. तर वांग्याचा देठ कापून टाकायचा आणि जे वरचे काटे असतात ते सुद्धा काढून टाकायचे आहेत. आता इथे मी अशा छोट्या फोडी बनवत आहे, तुम्ही मोठ्या मोठ्या फोडी देखील बनवू शकता. तर आता या पाण्यामध्ये मीठ टाकून घेते आणि त्या मिठाच्या पाण्यामध्ये आपण ह्या फोडी टाकणार आहोत, म्हणजे वांगी जी आहेत ती काळी पडत नाहीत. तर अशाच प्रकारे मी सर्व ही जी वांगी आहेत ती कापून घेते. आपण ही सर्व वांगी अशी चिरून घेतली आहे. आता या कुकरमध्ये तेल टाकून घेऊ. तेल गरम होऊ द्यायचं.
तेलामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत, बारीक चिरलेली. कोथिंबीर आधी धुवून घ्यायची आणि नंतरच अशी चिरायची आहे. आता या तेलामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि लगेच हे वाटण टाकायचं आहे. आता हे जे वाटण टाकलेलं आहे ते व्यवस्थित असं परतून घ्यायचं, याचा कच्चेपणा दूर होईपर्यंत. तर आता हे व्यवस्थित असं भाजलं आहे. आपण यामध्ये पाव चमच हळद टाकणार आहोत आणि हे वांग्याच्या फोडी, हे सर्व फोडी टाकून घ्यायच्या आहे यामध्ये. आणि मिक्स करून घ्यायच्यात, मसाला व्यवस्थित याला लावून घ्यायचा आहे. खूप छान लागते ही भाजी खायला आणि झटपट होते. कुकरची एक शिटी काढली की भाजी तयार होते. थोडी गाळच शिजवायची आहे ही भाजी आपल्याला, फोडी फोडी नाही ठेवायच्या, थोडी जास्त शिजवून घ्यायची म्हणजे ती चवीला छान लागते. आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणीसुद्धा जास्त नाही टाकायचं आपल्याला, भाजी शिजेल इतपतच पाणी टाकायचं, म्हणजे खूप असा रस्सा नाही बनवायचा या भाजीमध्ये. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि परत एकदा वरून कोथिंबीर टाकायचा. पुन्हा हे मीठ छान मिक्स करून घ्यायचं. आता अगदी थोडंसं पाणी टाकून घेते आणि कुकरचं झाकण लावून भाजी आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे मी एकच शिट्टी करून घेतलेली आहे आणि याची सर्व वाफ काढून घ्यायची कुकरची.
तर तुम्ही बघू शकता भाजी आपली छान अशी मऊसूत शिजली आहे आणि आपल्याला अशीच शिजवून घ्यायची आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची वरून. आता ही भाजी तुम्ही वरण भाताबरोबरही खा किंवा मग चपाती भाकरीबरोबरही खूप छान लागते. आणि करायला तुम्ही बघू शकता किती झटपट अशी ही भाजी तयार झाली आहे. खूप काही मसाले नाही किंवा मग खूप जास्त साहित्य नाही, कमी साहित्यामध्ये आपण ही भाजी बनवलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही वांग्याची नवीन भाजी नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईकही करा आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. इथं मी थोडी अशी पर्पल कलरची वांगी घेतली होती. तुम्हाला जर का हिरव्या कलरची वांगी मिळाली तर ती जरूर घ्या, कारण त्याची पण खूप छान भाजी लागते. आणि ही जळगाव साईडला अशा पद्धतीची भाजी बनवतात बघा, नक्की करून बघा आणि मला कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच छानशा रेसिपीसह.